पीक आणि माती पाण्यासोबत वाहून गेले. पीक आणि माती पाण्यासोबत वाहून गेले. नेते मंडळी भरलेल्या ढगांसोबत बांधावर कॅमेरे पण घेऊन आले. सरकार आले, सरकारचे वादे गेले. त्यामुळे शेतकरी मेले, त्यामुळे शेतकरी मेले. शेतकरी भाऊ आणि शेतकरी दाजी लाडके नाही होऊ शकले. शेतकऱ्यांचे पोरं मात्र पोरके झाले, कारण शेतकरी मेले, शेतकरी मेले. पीक विम्याचे 100-200 आले, पीक विम्याचे 100-200 आले, दुष्काळीचे 8500 केले. हे विचारत विचारत शेतकरी मेले. दादा भाऊ कर्जमाफीचे काय झाले? समिती नेमली, अहवाल नाही आला. समिती नेमली, अहवाल नाही आला. योग्य वेळ आली, ओला दुष्काळ आला. सोयाबीन कापसाच्या भावाचे काय झाले? लाडकीचे 2100 नाही केले, तिघीतल्या एकीचे बंद केले. लाडकीचे 2100 नाही केले, तिघीतल्या एकीचे बंद केले. कर्जमाफीच्या प्रश्नावर परत लाडकीचे नाव पुढे केले. त्यामुळे शेतकरी मेले, त्यामुळे शेतकरी मेले. माझ्या लेकराला तरी कर्जमाफी द्या, माझ्या लेकराला तरी कर्जमाफी द्या, त्याच्या मालाला भाव द्या. हे सांगत सांगत शेतकरी पुत्रांचे बाप फासावर गेले. जे झाले ते बस झाले, निदान आता तरी योग्य वेळ आली आणि हे दिवस आले. आता तर लाडकी बहीण सुद्धा सांगत आहे, आमचे 1500 बंद करा, लागले तर आमचे 1500 बंद करा, पण निदान कमीत कमी मालाला भाव आणि शेतकऱ्याच्या पोराला कर्जमाफी द्या. या माझ्या शेतकऱ्याले, या माझ्या शेतकऱ्याले. मायबाप सरकार, कर्जमाफी हवी आहे, परिस्थिती तशी आहे, त्यामुळे कर्जमाफी शेतकरी मागत आहे आणि कर्जमाफी देणे हे तुम्हीच कबूल केले आहे, त्यामुळे सुद्धा कर्जमाफी देणे गरजेचे आहे. नुकसान खूप झाले आहे. पंजाब सरकारने 50,000 केले आहे आणि आपण 8500 केले आहे. विचार करा मायबाप सरकार, विचार करा. खूप वेळ चाललेला आहे. काय ते लवकरात लवकर निर्णय घ्या, शेतकऱ्याला आणि शेतकऱ्याच्या पोराला दिलासा द्या.